नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की अनेक व्रतवैकल्याने आणि श्रावण महिन्यात जे शुक्रवारी केलं जातं ते जरा आणि जीवती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुळाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मीची आराधना करून सुवासिनींना भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने, सुपारीसह दक्षिणा देऊन वाण दिला जातो. या विधी सवाष्ण करणे असं सुद्धा म्हटलं जातं. तर श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जरा आणि जीवतीचं पूजन केलं जातं. तर श्रावण महिन्यात चारी शुक्रवारी संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवाला बोलावून त्यांना दूध, साखर, चणे फुटाणे दिले जातात. प्रत्येक शुक्रवारी मुठीचे पुरण घालावे व कोणत्याही एका शुक्रवारी पुरणपोळी करून सवाष्ण जेवायस घालावी आणि तिला दक्षिणा द्यावी. श्रावणातल्या चारी शुक्रवारी जीवतीची पूजा केली जाते किंवा मग 5 शुक्रवार आले तरी पाचही शुक्रवारी या जीवतीची पूजा केली जाते. तर ही पूजा आपल्या संतती रक्षणार्थ मानली जाते, म्हणजेच संततीचं रक्षण व्हावं म्हणून या जीवतीची पूजा प्रत्येक गृहिणी किंवा प्रत्येक आई करते. जीवतीचा कागद किंवा मग फोटो श्रावण महिन्याच्या सुरुवातीस जो वार, उदाहरणार्थ मंगळवार, बुधवार, शुक्रवार किंवा मग शनिवार येईल त्या दिवशी देवाऱ्याजवळ किंवा मग भिंतीवरती लावला जातो. तर या पिक्चरमध्ये किंवा कागदामध्ये संपूर्ण देवी देवतांचे चित्र आहे, म्हणजे जरा जीवती किंवा नागनरसोबा हे सुद्धा चित्र याच पेजवरती असतं किंवा कागदावरती असतं. त्याची पूजा आठवड्यातून 4 दिवस करावी. श्रावण शुक्रवारी कुलदेवीची व लक्ष्मी मातेची तसेच जीवतीची पूजा करावी. त्या पूजेला हळदी कुंकू, गंध, अक्षदा, फुले, आघाडा किंवा मग दुर्वा यांची एकत्र करून ही माळ घातली जाते. त्याला हळदी कुंकू लावले जाते आणि 21 मण्याचे जे कापसाचे वस्त्र असते ते सुद्धा या पूजेला घातले जाते. गंध, हळदी कुंकू, अक्षता लावून जीवतीची पूजा करून यथासांग जीवतीची कहाणी वाचली जाते किंवा मग ऐकली जाते. त्याचसोबत जीवतीची आरती सुद्धा केली जाते. तर या दिवशी पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करून लक्ष्मी मातेचा व जीवतीची आरती केली जाते. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळ देऊन दूध साखरेचा किंवा मग चणा फुटाण्याचा नैवेद्य या जीवतीच्या पूजेला दाखवला जातो. त्या दिवशी स्वयंपाकात मुख्य म्हणजे पुरण घातले जाते. बाकी स्वयंपाक वरण भात, तूप किंवा लिंबू, भाजी, पुरण किंवा मग एरवीचा जो काही स्वयंपाक असेल तो सुद्धा चालतो. या दिवशी मुलांना वाण म्हणून आरत्या किंवा मुरण्या देतात.
तर ज्या पूजेमध्ये जे आपण पुरणाचे दिवे केलेले आहेत त्या दिव्यांनीच या पूजेची आरती करायची आहे आणि त्याच दिव्यांनी घरातील जर लहान मुले असतील तर त्या मुलांना या दिव्यांनी ओवाळायची प्रथा आहे. काही वेळा जर मुलं आपली परगावी असतील तर घरातील चारही दिशांना औक्षण करायचं आहे आणि त्या दिशांवरती अक्षता टाकायचा आहे. याचाच अर्थ असा मानला जातो की जर तुमची मुलं परगावी आहेत तर या दिशांवरूनच त्यांचं औक्षण केलं जातं आणि त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकली जाते. अशा पद्धतीने आपल्या मुलांचं घरात किंवा मग बाहेर सुद्धा औक्षण करता येतं. जरा जिवतीची पूजा झाल्यानंतर देवाला रांगोळी काढून नैवेद्य दाखवला जातो आणि सवाष्णीच्या ताटाभोवती सुद्धा रांगोळी काढून सवाष्णी जेवायला घातली जाते. पानापुढे विडा आणि दक्षिणा ठेवून नमस्कार केला जातो. जेवण झाल्यावर सवाष्णीची खडा नारळानं ओटी भरावी लागते. जिवतीची पूजा करून तिला औक्षण करून तिची आरती झाल्यावर घरातील लहान मुलांना पाटावर बसून औक्षण करावं. कुंकू अक्षता लावून चणे किंवा मग साखर फुटाणे किंवा आळत्या मुरण्याचे लहान मुलांना वाण द्यावे. त्या निरांजनात 5 वाती किंवा मग फुलवात किंवा तेलवात असावी. त्याचे औक्षण करावे व आपल्या मुलाच्या कल्याणासाठी व दीर्घ आयुष्यासाठी देवीकडे प्रार्थना करावी. तर अशा पद्धतीने आपल्या मुलाच्या रक्षणार्थ या जरा जिवतीची पूजा केली जाते. कारण असं मानलं जातं की जरा आणि जिवती ही देवी आहे आणि तीच आपल्या लहान मुलांचं रक्षण करते. तर आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी किंवा मग धनसंपत्तीसाठी या जरा जिवतीचं पूजन नक्कीच केलं जातं. तर या पूजेची नेमकी कथा काय आहे? तर जरा जिवतीची पूजनाच्या संदर्भात अशी कथा सांगितली जाते की जरा ही मूळची एक राक्षसी होती आणि ती मगध देशात राहत होती. मगध नरेश म्हणजेच मगध देशाचा राजा नरेश याला वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी ह्या जरा राक्षसीने तिचे गुण कौशल्य वापरून ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवनदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखू जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा खूप मोठा महोत्सव किंवा उत्सव केला जाऊ लागला. लोक या जरा राक्षसीला आपल्या मुलांची रक्षक मानू लागले. तिला अनेक मुलांची आई सुद्धा समजू लागले आणि घरोघरी या जरा आणि जीवतीची पूजा होऊ लागली. तर जरा आणि जीवतीची पूजा करण्यामागची ही कहाणी जर तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.